चला आता जेवण झालेलं आहे आणि पुन्हा एकदा स्वागत, कारण की आज आहे बुधवार आणि काल काही रात्री शूट केलं नाही मी. आणि आजचा आहे काय बुधवार आणि आज पण भाऊला घरी आणलं पटकन, है ना भाऊ? पेपर दिला ना तू?
हो.
पेपर देऊन वापस आणलं मी, आहे की नाही?
हो.
तरी तू आराम नाही करून राहिला काय? सर्दी, पुन्हा सर्दी झाली याला. औषध घेऊन घे, आराम कर, ठीक आहे? उद्या तो पुन्हा पेपर द्यायला जाईन, आता अभ्यास करते, आहे की नाही भाऊ? चला मग आता आहे बुधवार, तर पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलमध्ये, कारण की कालचा व्हिडिओ रात्री शूट केला नाही आणि तेवढं काही ते शूट झालं नाही. सो आता जेवण वगैरे सगळं आटपून झालेलं आहे, पूजा वगैरे झाली आणि आता मी करणार आहे बघा हे बिलं बनवायचे आहेत, एंट्र्या करायच्या आहेत, हे बघू शकता. तर असे कामं आहे आणि कसा दिवस जाते काही कळत नाही. व्लॉगमध्ये बनून राहा आणि चला आता करून घेते मी पटापट असे कामं. आणवर चला आज मस्त अशी चवळीची भाजी, चवळीच्या शेंगाची भाजी केली होती आणि पोळ्या. आणि आता संध्याकाळीसाठी बरबटे भिजत टाकलेली आहे, तर ती आता भाजी करू संध्याकाळी. तर चला चला आता बिलं बनवून घेते. हो बिलट्या बनवायच्या आणि ते स्टँड आण बरं भाऊ. कॅल्सी आण, कॅल्सी तिकडे आहे ना. तर इथे मी आता बिलं बनवून घेत आहे, थोडेफार राहिले ते आणि बिलट्यासुद्धा लावून घेतल्या. तर अशा प्रकारे मग मी ह्यांचेसुद्धा हे बिलं बनवत असते. थोडंसं दुपारी वेळ असला की तरी याला म्हणजे मला लागले तरी 2 तास तरी लागले, कारण की मग एंट्र्यासुद्धा करायच्या होत्या. तर आणि हा बघा मस्त झोपतही होता आणि याची बडबड चालू होती आणि सांगत होता शाळेचं नाही का, आणि त्याला झोप येत नव्हती शाळेत. त्याला पेपर दिला त्यांनी आज आणि त्याला मग घरी आणलं, कारण की ताप होता त्याला, 2 ते 3 दिवस झाले. तर हे बघा असे त्याचे हात चालूच असतात, झोपत नाही काही नाही, बडबड बडबड चालू होती. आणि मग असंच बिल बनवता बनवता मग इकडे आलेलं आहे पार्सल. तर मी हे किचनसाठी बोलवलेलं होतं, कारण की खूप पाणी गळत होतं, जे कडेकडेला असते ना किचनच्या तिथे. हे वाचू दे मला, हे काढ बरं, निघन काय?
हम्म.
थांब.
इथे सेलोटेप आहे आता.
हो तर हे काढ ना इकडून. कुठे सेलोटेप आहे? हे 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 का?
थांबते का?
काय काय निघालं आहे. तर इथे किचनमध्ये बघा कडे कॉर्नर जे असतात ना, हे तुम्हाला दिसत आहे. तर तिथनं आहे ना इतकं पाणी गळते ना, थोडंसंही तिथे पाणी आलं की खाली थेंब थेंब. इथे मी एमसीलसुद्धा लावून घेतलं, सिमेंट लावून घेतलं, तरी ते काहीच काम करत नव्हतं. आणि मग आपण जिथे उभं राहतो तिथे चिपचिप पाणी असं थेंब थेंबही सांडलं तरी चिपचिप वाटते. मग मी इथे ऑनलाईन हे बोलवलं, माझ्या बहिणीकडे मी पाहिलं होतं, तर दिसायलाही छान दिसते आणि पाणी पण गळत नाही. म्हणजे हे लावलं मी आणि 2-3 दिवसांनी मग हा व्हिडिओ जे आहे तुमच्याशी शेअर करणार आहे. तर त्याचा रिझल्ट खरंच खूप छान आहे.
इथून पाणी गळते, इकडनं गळते.
पाणी जर गळत असेल ना तर नक्की तुम्ही हे वापरू शकता किचनमध्ये. बाकी मला माहीत नाही नंतर. हे कॉर्नरला बघा, इथून कॉर्नरवर इथे पाणी गेलं की खाली गॅसवट्ट्याच्या तिथे सांडायचं खाली नाही का.
अशी छान ही दिसते, खरंच छान दिसते, कलरही छान दिसते तिचा आणि कामाची पण
आणि तर याचं गळत नाही, आता पाणी नाही गळत, क्लीन दिसते, क्लीन.
दिसते, क्लीन दिसते, छान दिसते, सुंदर दिसते कलर वगैरे.
हां हां. चला, हाय, संध्याकाळची वाजलेली आहे 7. दिवाबत्ती वगैरे झाली, म्हणजे दिवा तुळशीजवळ वगैरे दिवा लावला, छान पूजा. आणि आता आज आपण बनवणार आहोत barabatichi bhaji. त्यासाठी मी इथे बरबटी छान अशी भिजवत ठेवली होती, ती बॉईल करायला ठेवली. तर इथे लसण अद्रक ठेचून घेतलं आणि कढीपत्ता, इथे कांदा बारीक करून घेतला, चॉपरमध्ये इथे टोमॅटो आणि इथे एक मिरची, सांबार. आणि आता मस्तपैकी असा तडका देऊ, कारण की कुकरला 2 शिट्ट्या झालेल्या होत्या. हे बघा, मस्त अशी शिजली आहे, पिन्ना होत आहे. आता याला तडका देऊन देऊ. कढई छान अशी गरम झालेली आहे. तर यामध्ये मी टाकलं 2 बुटले तेल. खूप दिवसांनी barabatichi bhaji करत आहे मी आणि छान लागते खायला. हे कलमी तेजपान, थोडंसे इथे 2-3 मिरे आणि हा जो ठेचलेला ठेचा आहे, अद्रक, लसूण आणि कढीपत्ता तो टाकून घेते. बघा, मस्तपैकी यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकला. इकडे आपला भात पण झालेला आहे, कडलेली आहे. आता याच्यामध्ये काय टाकायचं शेवटी गरम मसाला. गरम मसाला कधीही ना शेवटी टाकायचा, कारण की हा पहिलेच भाजलेला राहते आणि तेलात टाकला त्याचा स्वाद तेवढा येत नाही, तो शेवटी टाकायचा कधी पण. आणि मस्त अशी भाजी आपली रेडी आहे. आता आपण मस्तपैकी अशी पोळ्या टाकू किंवा भाकरी खात असाल तर भाकरी खा. आहा, बघ कसा सांबार चला, आपली भाजी रेडी आहे, भात रेडी आहे, आता पोळ्या टाकायच्या आहेत. आणि अशा प्रकारे थोडे थोडे kitchen tip पण जे आपल्या डेलीमध्ये राहतात त्या पण मी सांगत असते. सो व्हिडिओ संपूर्ण बघत जा आणि व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओ लाईक करत जा आणि चॅनलवर जे पण कोणी नवीन फॅमिली असेल त्यांनी सबस्क्राईब पण करू शकता आणि छानशी कमेंट पण. चला आता आपला भावेश कसं वाटत आहे? भावेश आता तब्येत चांगली वाटत आहे ना? आंघोळ केली ना? पेपर आहे ना उद्या?
फ्रेश वाटतंय आता.
आज गेला होता ना शाळेत, पेपर दिला आणि वापस आला है ना? मग आता बरं लागत आहे? चला आता अभ्यास करून घे उद्याच्या पेपरचा.
उद्याच्या नाही आहे, परवाचा.
ठीक आहे, अभ्यास झाला आहे त्याचा. चल ठीक आहे, चला आम्ही जेवण वगैरे करून घेऊ आता, स्वयंपाक वगैरे झाला की. आणि हे मी आज ऑनलाईन बोलवलं, छान आहे. पाणी खूप गळत होतं, थोडंसंही धुतलं की इथे हे जे खालून आहे पूर्ण पाणी गळत होतं आणि मग इथे खाली सगळं पाणी राहत होतं. तर हे छान आहे असं आणि स्वस्तामध्ये बढिया. आणि आपल्याला असं जरी पुसायचं असलं तरी असं नखामध्ये नाही जात, याने जर आपण असं केलं ना असं तर नखाला इजा नाही होणार. आणि हे छान आहे, दिसायलाही छान दिसते, क्लीन नाही का. तर अशा प्रकारे छान आहे. आणि हे बघा इथेही लावलं, इथून पण थोडं पाणी गळते आणि थोडंसं इकडे येऊन लावलं, हे बघा ह्या साईडला. चला या जेवायला. इथे मी केलेली आहे पोळ्या मस्त, आणि इथे barabatichi bhaji तुम्ही बघू शकता आणि इथे काकडीची चटणी. जेवायला या. अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय. पुन्हा भेटूया उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, बाय बाय.